बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळी चर्चा, वेगळा विधा विधानसभा मतदारसंघ, वेगळं गाव. मी आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघातल्या कोळेवाडी गावात आहे आणि या गावात नेमकं काय, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी दररोज एका गावातला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवतोय. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा, जनजागृती व्हावी मतदारामध्ये, नेमकं लोकांच्या मनात काय चाललंय म्हणून हा विषय दाखवतोय मी. मी आता कोळेवाडी गावात आहे, बघूया नेमकं काय काय चाललंय. मामा
हा, बरं आहे,
कसं काय? बरं आहे सरकार बसू दे मला इथं.
बरं आहे जे आहे ते.
कसं कसं आहे मला बघू द्या, थांबा. काय नाव आहे तुमचं?
भारत नागोराव कोसकर, कोळेवाडी, खास कोळेवाडी.
इथले जाऊ का कोळेवाडीचे? झालं चहा पाणी नाही?
हा, चहा पाणी झालं, हॉटेल नाही आमच्याकडे, असं साधं आहे सगळं.
हॉटेल आहे का नाही का? बरं बरं.
हा
आता वीस तारखेला मतदान आहे, माहित आहे का?
आहे ना.
हा कसं आहे मग, कोणाची हवा इकडं?
हो, हे आमचं कमळ आहे बघ.
हा
हा, कमळावर मतदान करा आम्ही.
मतदान कोणाला बी करा, पण वातावरण कसं आहे कोणाचं?
हा, वातावरण सगळ्या शेतकऱ्याचं भलं जे असं होईल.
हम्म.
सरकारने बी आमच्या शेतकऱ्याकडे बघावं नाही तर कुसळ दाखवून काय करायचं.
काय बोल?
हा, भाव सगळा कमी साहेब.
हं. हम्म.
सो त्या सोयाबीनला चारशे चार हजार आणि तीन हजार गेले ते.
हम्म.
हा, रानातच काहीच पिकं ना, अशा गोष्टी अड अडचणीच्या आहे त्या आम्हाला.
हम्म. हम्म.
चारशे आणि पाचशे बाई घ्यायची हिथं एवढं खुरपायला आणि काय काढायला मजूर, आणि आम्हाला काय राहते शेतकऱ्याला.
हं. हम्म. हम्म. मग आता वातावरण कसं आहे म्हणलं तुम्ही?
आता वातावरण आता जसं आहे ते व्यव तुमच्याबरोबर आम्ही सारखंच म्हणायचं.
हम्म.
हा, तर शेतकऱ्यासाठी काही ते करायला पाहिजे सरकारनं, नाही तर काय बाकीचं.
हा
हा, नुसतं दाखवायचं आम्हाला हात. हा, अहो ती शेतकऱ्यासाठी बघा तुम्ही, उगाच ह्याला करा त्याला करा काय करा.
काय व्हायला पाहिजे? हम्म. हम्म.
हा, शेतकऱ्याला काहीतरी फायदा व्हावा त्या गोष्टीचा, का त्या चाराने भाव मिळावा शेतकऱ्याला.
हम्म. हम्म.
तसे त्या गव्हर्मेंटनं त्या आमच्याकडले शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे मजूर आमचे लेकरं आहे ते, हां, त्यांना रोजगार नाही, काय करता तुम्ही?
हम्म. हम्म.
हा, नुसतं यायचं हाताखाली तर हातखाली जायचं, काय तुमच्यापाशी?
रोजगार. हम्म. हम्म.
हा, तर शेतकऱ्याला आमच्या ही ही समाज जी आमचा हाय लेकर आहे ते रानूमाळ शिक्षण घेऊन त्यांना काय सांगायचे, आम आम्ही करतो, आम्ही तमुक करतो, काय करतो तुम्ही?
हम्म. हम्म.
हा, अहो तुम्ही आमच्या पाठीशी राहिला तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
हम्म.
हा, तुम्हीच आम्हाला नुसतंच ही गावबळी असं वागविल्यावर आमच्यापाशी काय राहत आहे?
मग
हा, शेतीला आमच्या प्राधान्य काय नाही.
किती आहे शेत तुम्हाला?
हा, शेत आहे मला चार एकर फक्त.
शेत पोरं पोरं काय करतात?
पोरग आहे म्हणजे असंच कामच करणार तुमच्या आमच्यासारखे, बँकेला आमचा.
हम्म. बरं बरं.
हम्म.
आता मग काय कस काय व्हायला पाहिजे, वातावरण कसं राहील मग?
वातावरण हो का शेतकऱ्यासाठी फायदा काय ते करायला पाहिजे गव्हर्मेंटनं.
हम्म.
आता निवडणुकीचा निवडणूक झाल्यावरच करेल की मग. आता तर निव मतदान आहे आता वीस तारखेला.
ती तुम्ही तेवढंच म्हणणार की हो, की आमच्याकडे भोगा नुसतं फिरवणार हा आणि जाणार निघून.
हम्म.
हा काही येणार आहे का पुन्हा?
नाही नाही हो, पुन्हा कशाला, पण निवडणूक आहे की आता वीस तारखेला.
हा होय हो, ती आम्हाला कळतंय की हा निवडणूक कळती, सगळं कळतंय.
हम्म. मग
हा नुसते ताटं वाढून ठेवायचे हा आणि हवा आली की निघून जायचं.
हम्म.
काय आहे तुमच्यापाशी?
हम्म.
हा तर त्या गव्हर्मेंटनं आमच्या शेतकऱ्यासाठी काहीतरी फायदा करायला पाहिजे. कुठे चार हजार नाही तीन हजार ओतून गेले ही लोक आमचं काय आहे आमच्यापाशी?
हम्म.
आणि आम्हाला आज ग लेकरा बाळा सांभाळायचं म्हणल्यावर काय राहतं आमच्यापाशी?
हम्म.
हा चार पिशवी आलेले जाते ते निघून. हा आणि ही लेकरं आमची हिंडणार नुसतीच.
हम्म.
हा काय करायचं? आम तुमच्याकडे नुसतं बघत बसायचं आणि मग आमच्याकडे फिरवायचा.
हम्म.
ह्याला मतदान करा, त्याला मतदान करा.
मग आम्ही मतदान करा म्हणणं गेलो.
ती ना म्हणत तुमचा समाचार आला होती बरोबर आहे.
हा. आमचं नाही काय.
तुमचे वैयक्तिक तुम्ही हे हो तुमच्या मालकाचे मतदान असं होत असं होते.
हा. तुमचं तुमचं तुमच्या काय भावना भावना हा.
तर शेत गव्हर्मेंटनं भाव वाढवून द्यावा आम्हाला, त्या गोष्टीचा प्राधान्य द्यावं शेतकऱ्याला, पोरवाला आम्हाला प्राधान्य द्यावं.
हम्म. हम्म.
हा काहीतरी शेतकऱ्या मुलासाठी करा काय तर तुम्ही उद्योग काय तर करा.
हम्म.
हा आता काय करा मग त्या ही शिक्षणाच्या पुरतं जी आहे ती आता ही आमचे एवढे लेकरं जे शिकले ते सगळ्याला काय नोकरी लावू शकत नाही तुम्ही.
काय काढायला पाहिजे उद्योग? हम्म.
हा पुणे मुंबईला आम्ही हिंडायचं. हा काय आहे पुन्हा आमच्यापाशी? काय आहे नाही सगळ्या गोष्टी.
बरं काय का होईना, वीस तारीख आहे आता, ध्यानात ठेवायची.
हा हाय हाय
मतदान कोणाला करायचं, लोकशाहीचा उत्सव आहे.
हा ती बरोबर. उत्सव कसा आहे, समाज ही आहे जो आपली हिंदुस्थान एक एकशे चाळीस कोटीची संख्या आपल्या हिंदुस्थानची.
हम्म. हम्म. हम्म.
हां सगळ्या समान व्यवस्थित प्रेमानं वागावं, सगळ्यांना एकमेकाला साथ करावी.
शाळा शाळा किती शिकलो?
मी फक्त पाचवी शिकलेला माणूस आहे.
मला बी ऐका ना तुम्ही बोलायला.
काय करायचं बोलायला तुम्ही? आ बोलायला तुम्ही ग्रॅज्युएट माझ्या समोर आणा का पण पण कलेक्टर असेल तर काय खातं का आम्हाला?
होय की?
हा आ तुम्ही तर काय करता आम्हाला सांगा की.
हम्म. नाही नाही काय करत नाही.
हा अशा गोष्टी आहेत त्या गोष्टीला.
हं.
तर आमच्या शेतकऱ्याला काहीतरी पाहिजे फायदा.
हम्म.
नुसतं बोलून काय फायदा नाही बघा साहेब.
हम्म.
भाव एवढा देतो, एवढं वाजवतो, तेवढं वाजवतो, काय वाजवतो? हा आज आम्ही मरायला ह्या पोटासाठी, हा कामासाठी तीन रुपये दोन रुपयासाठी काय?
हम्म.
हा चार पिशवायला गेले निघून आमच्यावर साहेब, काय नाही
बर बघा कोळेवाडी गावात काय म्हणतात बघूया. काय चाललंय मग?
असं होतं.
कसं कसं आहे वातावरण आता?
काय ना, काय करायचंय?
हम्म.
कारवानी कुत्र्याला भाकरी टाकता आणि फिरस्ती कुत्र्याला शिळा तुकडा फोडता.
हम्म. हम्म.
काय इथं काय नाही.
काहीच नाही. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे.
होय, कळालंय आम्हाला. आमचं आमचं मन झालं मतदान कोणाला करायचं नाही करायचं, कोणाला करायचं कोणाला नाही, आमचं म मन आहे.
आ? नाही, कोणाला बी करा मतदान, पण वीस तारखेला मतदान आहे, विसरू नका.
हां, आहे की नाही.
मग हवा कोणाची आता
हवा ते आपल्याला कोणाची माहिती नाही.
माहिती नाही?
हम्म.
होय, आता मतदान आहे, माहित आहे का? काय म्हणाले आजी? काय म्हणाले आजी? आ, काय
काय नाही म्हणलं, चांगलं बोल मामाला, माझा मामा व्हावा लागतंय ती.
कसं काय मामा खतरनाक आहे तुमचा लय.
हा, लय ते दिवशी बोलू दिलं नाही हो त्याले.
हा का बरं?
थांबा थांबा म्हणायचं रामकिशन भाऊन, थांबा थांबा म्हणायचं भाऊन, पण त्यांनी बोलू दिलं नाही त्याले.
हा कुणाला बोलू दिलं नाही?
भाऊ आहे मामाला.
बरं, आता वीस तारीख आहे, वीस तारखेला मतदान आहे.
हा, काय बरं आहे की मग आमचं.
कसं आहे वातावरण आता इकडं? कुणाचं? तुमचं?
हा, साहेबीला भाव तिला मोठा आहे म्हणून बरं आहे म्हणायचं.
कसं काय? हम्म. बरं, मग कुणाची हवा आहे इकडं आता? कुणाची हवा आहे?
भाव द्या की मी होय.
कुणाची हवा आहे आता? हम्म? वातावरण कसं आता इकडं?
कशाचं कसं आहे, काय नाही घरात दारात लेकरं हिडरी पोरी बघा, पोरं किती येते आमची बिन नोकरीची.
हा
नोकऱ्याला आहे पोराला, पुण्याला आहे माझं पोरग.
हा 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 बरं, मग काय नाही झालं?
हा, काय नाही
कुठं चालला होता का?
उस्मानाबादला बहिणीकड
वीस तारखेला मतदान आहे, माघारी या मतदान करायला.
म्हणतं जाय नाही मुंबईला जायला बरं वाटाना म्हणतर बसले घरी.
नाही, जाऊ नका मुंबई, जाऊ नका मुंबईला, वीस तारखेला इथं मतदान आहे.
हा, पुन्हा मेल्या पण सांगते पगारी बंद करतील.
होय, काय म्हणलं?
मेली म्हणून सांगताना पगारी बंद करीन म्हणतं त्या पाय.
नाही नाही, पगार बंद होत नाही तुमची, काळजी करू नका. होय, आता मतदान आहे वीस तारखेला, कसं आहे वातावरण?
चांगलं की महाविकास आघाडी.
कुणाचं? कसं काय?
अहो, ही पक्ष फोडाफोडी सगळं नाश केला देवेंद्र फडणवीसनं, महाराष्ट्राचा सत्यानाश केला.
हं. हम्म.
हा सगळं पक्ष फोडले, घरं फोडली आणि सोयाबीनला भाव नाही.
हम्म. हम्म.
ही महागाई तर वाढली, सोळाशेचा तेलाचा डबा बावीसशेला झाला.
हं.
काय करायचं?
होय, मग आता
पक्ष फो पक्ष फोडलं ही तो भाव नाही
काय म्हणलं?
सोयाबीनला भाव चार हजार म्हणलं, तेरा हजार भाव बावीसशेला.
बरं, मग आता हम्म.
हम्म.
अजून
किती दिवस करायचं असले
लाडक्या बहिणीचे पैसे,
मिळाले
मग पुढं?
करू व्यवस्थित मतदान पुन्हा.
नाही, मतदान कोणाला बी करा, वातावरण कसं आहे कोणासाठी
चांगलं आहे वातावरण. तसं आम्ही कसं सांगू शकतो तुम्हाला कोणासाठी ती?
नाही सांगू शकत. बरं, बघा, सांगू शकत नाही म्हणाले. होय, आता निवडणूक लागलेली आहे, कसं आहे वातावरण सांगू शकता का? हा बोला.
महाराष्ट्रामध्ये.
एकमेव दादा राणा दादा.
कोणते दादा? बरं, का बरं
राणा दादानं भरपूर गावासाठी मदत केलेली आहे पहिल्यापासून.
त्या म्हणाले की महागाई केली म्हणून.
जी माणूस चांगला असून
काही सध्या नाही, गावास गावाकडे लक्ष देणारा म्हणलं तर आजपासून राजकारण बी नसू द्या, इलेक्शन बी नसू द्या, प्रत्येक वेळेस कुठलाही बी धार्मिक कार्यक्रम असू द्या, प्रत्येक वेळेस दादाची मदत राहते. कुणाचीही मदत आजपासून मिळालेली नाही. गावासाठी आजपासून निधी कुणी दिला नाही लय मोठा.
हं.
फक्त वानेवाडीच्या तळ्यामध्ये सध्या विहीर घेतलेली आहे, ती फक्त दादाचा निधी आहे भरपूर गावासाठी.
बरं, होय, कसं आहे वातावरण?
चांगलं आहे वातावरण.
कोणाला?
राणा
का बरं?
कामं केलेली आहे ते.
काय केलीत कामं?
काय महागाईचं काय
हा? काय म्हणलं?
आणि स- सोळाशे रुपयाला डबा भेटायचा बावीसशेला झाला. आणि सोयाबीन चार हजार अडोतीसशे विकली. आणि दिवाळीत सगळं काय खायचं होतं, दिवाळी कशीच करायची होती, बळ बळ नेऊन विकली.
काय म्हणले?
आता म्हणणारच आहे ते काय लोक कशी काय लोक कशी असते ती काय काय.
होय. काय?
महाविकास आघाडी.
बरं, काय कारण आहे?
नवीन उमेदवार आहे.
बर.
बघू आता पहिल्यानं काय केलंय ती, पहिल्याचं काय झालं नाही तर दुसरा काय करते बघू.
बर, संधी देणार.
संधी देणार.
बर. होय, कसं आहे वातावरण? लय मागे चिटकाला इकडं.
अहो, देवेंद्र फडणवीस
ए, कसं आहे वातावरण?
चांगला आहे.
कोणाला?
देवेंद्र फडणवीसनं नाश केला सगळा
राणा दादा, राणा दादा
हा, कसं काय?
महाराष्ट्रात.
भरपूर निधी दिलेला आहे गावासाठी.
बरं, काय दिलं निधी?
पाईपलाईनीला पैसे ते दिलेत विहीर ते खणण्यासाठी.
हम्म.
रस्ते नीट नाही तर हा का तेरला जायला आला?
कॅमेरा इकडून या,
रस्ता आहे का चांगला?
इकडे या. काय म्हणलं?
अहो तेरला जायला आम्हाला रस्ता नाही हाय का तेरला जायला रस्ता?
असं असं इकडे या, इकडून या. हम्म.
जाऊ बरं तुम्ही गाडी घेऊन.
आता कुठं चालला तुम्ही?
मी चाललो उस्मानला बारा धरले रात्री बारा वाजतो.
बर. हम्म. मग
लाईट नाही, पंधरा मिनिटं लाईट जाते, पुन्हा उठायचं, पुन्हा चालू करायची, पुन्हा उठायचं. अहो काय
काय म्हणाले ते?
लाईट न- दीड कोटी रुपये तेर कोळेवाडी रस्त्याला निधी टाकला राणादा.
हं. ए, टाकला म्हणा की नाही ते?
राणादादाचं काम चांगलं आहे.
काय करायचं? निधी टाकला म्हणजे
राणादादाचं काम चांगलं आहे. काय का काम चांगलं आहे आणि शेतकऱ्यासाठी झटतेत राणादादा.
हं. काय म्हणलं? इकडे या, इकडे या, पुढे या. काय म्हणले?
हा हा
डांबर रस्ता करा म्हणावी तेरचा.
काय म्हणले? डिझेलला गेल्यावर बघितलं मी, डिझेलला गेलतो, साईड पट्ट्या काढायला चालू आहे.
काम चालू झाले इथं लाकडं पिकडं काढायला चालू झाले.
चालू आहे का? हा, चालू चालू झालं म्हणे काम. इकडे या. हो, कॅमेरा इकडे चालू आहे तुम्ही.
चालू
हा, असं बोला.
चालू होईल हो, चालू होईल. हा तुम्ही इलेक्शनच्या तोंडावर काय बी करताल,
काय म्हणलं? इकडे या. हा.
कालचा विषय आहे, शंभरचा ट्रान्सफॉर्मर फोन केल्या केल्या आणून दिला इथं.
हम्म.
हा, एकाच फोन मध्ये
गावातला विषय आहे,
इलेक्शनमुळे काय बी देते ती,
हम्म.
ग्रामपंचायत विरोधात असताना राणादादाला एक फोन लावल्यानंतर शंभरचा ट्रान्सफॉर्मर आणून दिलेला आहे.
काय बी देते.
राणादादाचं खूप काम चांगलं आहे.
एकाच फोन मध्ये काम झाले ती.
दोनशे रुपये डब्याला वाढलं म्हणून एवढं काय अं, राग आणायची गरज नाही. अगर चळ पोचली असत नाही.
आता पाच लाख रुपये देत एकोणीस तारखेला आमच्या पैसे काय शंभर
एक रुपयामध्ये पीक विमा भरायची योजना महायुती सरकारनं दिली आणि
काय म्हणलं तुम्ही?
पाच लाख रुपये गावात येते आता एकोणीस तारखेला.
शाळेचं शिक्षण पेरणीचं काम असतंय, त्याच्यामुळं ती महायुती सरकारनं एक रुपयाची पीक विम्याची योजना दिली, ती लय मोठी महत्वाची आहे शेतकऱ्यासाठी.
काय म्हणलं तुम्ही?
पैसे वाटायला.
हम्म. पैशाचं नाही हो, विकासाचं बोला.
हं. विकासात जाऊ द्या, विकास काय तेरला जाते.
हम्म.
महा ह्यानं महा महाविकास आघाडीनं काय विकास केला दाखवा की मला. हा काय केलाय? हा
इकडे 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 पुढे.
हा
हा.
तुळजापूरचे भावी आमदार धीरजभाई पाटील यांना गावातून एक हजार एक टक्का प्लस करून द्यायचं ठरवलंय आणि एक हजार एक एक टक्का ती प्लस होणार आहेत गावातनं.
हं. हम्म. काय म्हणले पोरं?
कसं आहे माहित आहे का, मतदाराचं कोणाला कळतंय का?
बाकी काय नाही, ओनली धीरजभाई पाटील.
हम्म.
पन्नास पन्नास टक्के
कळतंय का मला सांगा की मतदाराचं?
हम्म. हम्म.
सगळं शुद्ध सुज्ञ मतदार आहेत सगळे, त्यामुळे कुणाला मतदान करायचं ते ठरवणार आहेत ना.
ओनली वन धीरज भाई पाटील, बाकी कोणही चालत नाही गावात. एक हजार एक टक्का धीरज भाई पाटील चालते, कोणही चालत नाही बाकी, फक्त धीरज भाई पाटील.
हा?
कोणी कोणाच्या मनातलं सांगू शकत नाही. आता माझ्या मनात काय चालू आहे?
बोल बाया, काय म्हणू ना?
काय नाही, काय विषय मतदान आहे की मला, हो बरोबर आहे.
मतदान आहे तुला?
पन्नास पन्नास टक्के
फक्त एकच आहे विषय की येणाऱ्या आमदार म्हणून फक्त धीरजभाई पाटील यांची निवड होणार आहे.
हम्म.
आणि काय कारण शंभर टक्के होणार आहे तीच.
काय कारण आहे एवढी खात्रीशीर कसं काय सांगतो?
बीजेपी सरकार काहीच केलेलं नाही.
अहो, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र नासवला सगळा,
हा, काही सुद्धा
हम्म?
आणि त्याच्या मागे जायचं खाली
केलेलं नाही.
हम्म.
हा.
घर फोडली, पक्ष फोडलं, ही लोकाला सहन झालेलं नाही.
होय, काय म्हणले?
ही पक्ष फोडलेलं लोकाला सहन झालेलं नाही.
होय, काय म्हणाले ते?
पन्नास मोठी मोठी कुठे देऊन.
ब बरोबर आहे त्यांचं.
हम्म.
कर्ण जरी चांगला असला तरी कर्णाला जिंकून देणं म्हणजे दुर्योधनाला जिंकून देणं.
हम्म. हम्म.
आमचा कर्ण चांगला आहे, पण आम्हाला दुर्योधनाला हरवायचं आहे,
मग आता
म्हणून आम्ही महाविकास आघाडी बरोबर जायचं ठरवलं.
अहो आम्ही तुमची ही गाडी आहे.
होय, बरोबर आहे.
हो साहेब, ही गाडी आहे आमची म्हणू शकतो.
काय होय, बोलताय कोणी अजून? काय म्हणले?
बोललो की चांगला झाला पाणी शेतकऱ्याला येण्यासारखा झाला कॅनल.
हा? होय.
कॅनल पडक होता का ट्रॅक्टर जात नव्हतं.
हे चांगलं काम झालं.
कॅनेलबद्दल बोलतोय. हा झिरो प्रेशरवर चालणारी एशिया खंडातली सगळ्यात पहिली योजना तेरणा तळ्यावरून लागू होणार होती, त्याचा कचरा करून टाकलाय अक्षरशः नळ्यासहित प्रत्येक शेतकऱ्याला.
हा? हा.
ते राणादादाच्या माणसाने केलेला आहे.
होय,
सांगितलं की
पुढे या की. सुपारी खायला हवा, सुपारी खाऊ नका,
प्रेशरवर चालणारी एशिया खंडातली सगळ्यात.
व्यसन होत मरताल कॅन्सर पिन्सर होऊन, सुपारी खात जाऊ नका. हा.
कॅनलची योजना जी आहे त्याचं कारण एक आहे, आमच्या शिवारातली जमीन जी आहे ती काळी आहे.
हम्म. हम्म.
मी बोलतो, उत्तर देतो सुजित.
नाही नाही काळी आहे, त्यामुळं जी पाईपलाईन व्हायची होती ती चढ उतार झाला, त्याची एस्टिमेटमध्ये सुधारणा दादानी आता त्याची एस्टिमेटमध्ये सुधारणा करून त्याच्या खाली सिमेंट कॉन्क्रीटचं बेड करायचं ठरविलंय आणि ती योजना कार्यान्वित करण्याचं त्याच्यासाठी दादाचे प्रयत्न शंभर टक्के चालू आहेत.
त्याच्या त्याच्यासाठी त्याच्यासाठी त्याच्यासाठी
तात्पुरती योजना म्हणून आता सध्या दुरुस्ती चालू आहे आणि सिमेंट रस्त्याचं काम तेरपर्यंत होईल, त्यामुळं योजना ही आता कायमस्वरूपी चालू होणार आहे.
सुजित त्याच्यासाठी त्याच्यासाठी सरकारकडं एवढी मोठी यंत्रणा आहे, एवढे तज्ज्ञ माणसं आहेत. तुमची जमीन काय, तुमचं काय काय सगळं इंजिनियरना माहीत आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय फाउंडेशन लागतंय ते पण इंजिनियरना माहिती आहे.
नाही ना
तेवढ्याची मंजुरी आल्याशिवाय त्या योजनेला मंजुरी भेटलेली नाही.
नाही नाही आत आत नाही नाही आता त्याचं फाउंडेशनच होईल ना, फाउंडेशन तयार करूनच योजना कार्यान्वित करायला ना आता होईल ना कॅनलची.
हा, कोणती कॅनेल करायली ती योजना तर गेली की पाण्यात.
नाही ना पाण्यात नाही,
हा,
कसं कसं?
त्याचा पाठपुरावा चालू आहे.
आता तेच काम झालं. तेर तेरला तेरला जायचं. इतके दिवस कुठे गेलती?
हम्म.
अडीच वर्ष कुठे गेलती?
अहो ऐका, डॉक्टर ही तेर पानंद होती, हे डॉक्टर पदमसिंह पाटलानंच ही तेर रस्ता केला या कोळेवाडीसाठी.
गेलाय हो,
गुडघ्या इतक्या चिखलातून जावं लागत होतं, ही रस्ता केला आणि त्याचा अनेक वेळेस रस्त्याचं काम झालेलं आहे, अनेक वेळेस काम झालेलं आहे.
हा, इकडे या की, इकडे या, गाडीला टाका दे म्हणून आमच्या, या इकडे. काय म्हणतात ते बघा.
केलाय हो. आणि केला म्हणजे उपकार केला का?
हा,
चाळीस वर्ष आम्ही मायगातली मतदान केलंय डॉक्टर पाटलाला.
हा. हा.
आणि मला सांगा, ऐका ऐका ऐका, मला सांगा, ज्यावेळेस पीक विम्याची अडचण असती,
या. ज्यांना बोलायचं त्यांनी पुढे या.
पीक विम्याची अडचण असती, स्वतःच्या खिशातले पैसे घालून, ऐका, ज्याच्या स्वतःच्या खिशातले पैसे घालून तो सर्वोच्च उच्च न्यायालयात वकील देऊन पीक विम्यासाठी लढा, शेतकऱ्यासाठी लढा लढा असतो त्यांचा.
ज्यांना बोलायचं त्यांनी पुढे या. हा.
ज्यावेळेस अतिवृष्टी होती त्यावेळेस कोण जाते? आपण झोपीत असतो, दादा तिथं बांधावर असतात. हे कोण करू शकतंय मला सांगा? हा, ह्या जिल्ह्याचा विकास, सर्वांगीण विकास करायचा असेल तर राणादादालाच मतदान करावं लागणार आहे. एकच माणूस आहे, नाहीतर आपण मागं दहा वर्ष आणखीन जावं लागेल आपल्याला, ही लक्षात ठेवा. कुठं दुसरे विषय घेऊन भरकटून मतदान करण्यात काहीच अर्थ नाही बरं का.
हम्म. ए काय म्हणले मामा?
मामा म्हणते हे आम्हाला फक्त ते रस्ता महत्वाचा. मामा म्हणते तर.
कोणते मामा?
मी मामा, तुम्ही बोला म्हणल्यावर मी म्हणतो मामा हे रस्ता का करीना तुम्ही?
बर
का दोन दिवसात तुम्हाला दिसायला काही? दोन दिवसात आजपर्यंत का झालं नाही?
अरे तुम्ही करीना बी म्हणताव आणि पुन्हा तीच बोलतो, करायल्यावर बी म्हणताव दोन दिवसात करायला.
कशाला कुठं तर ठेंगळा मारताव?
अरे नेम भूमिका तुमची नेमकं काय? विरोध करायचा म्हणून विरोध करायला का?
फक्त आपल्याला रस्ता महत्वा, आपल्याला रस्ता महत्वाचा आहे, रस्ता महत्वाचा.
हा, मला सांगा ना, रस्ता महत्वाचा, मग करायला झोपडपट्टा.
कुठे तो एक फाऱ्या मारता झुरपाळ करायचा रस्ता झाला.
बर.
हा.
अय मामा, ए सर का कस कसा वातावरण आता? हा बोला, काय म्हणता? नाही बोलतोय का कोण अजून? बोला, काय म्हणता?
आम्ही दादाच्या मागं म्हणणं होतं, काय अडचण नाही, पण मराठी समाजाचा असा विषय आहे की आम्हाला कुठंच जागा नाही. आणि मराठी समजा अख्ख्या जिल्ह्याचं हे आहे की काळा दिवस दावला आम्हाला दादाने.
मग आता हम्म.
कसा मराठी समाज त्यांच्या मागं राहील? काळा दिवस जर आम्हाला दावला तर मग आम्ही कसला दिवस दावायचा,
हम्म.
हे आमचं म्हणणं आहे.
अच्छा, कोळेवाडी गावात, हे गाव उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात येतंय, मात्र तुळजापूर विधानसभा मतदारसंघातलं गाव आहे. बहात्तर गावं या तालुक्यातले तुळजापूर विधानसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत आणि बहात्तर गावातील लोक ही आता हे जे आहे ते गाव कोळेवाडी गाव आहे, हे गाव तुळजापूर विधानसभा मतदारसंघात येत आहे.
दादाला आमचा कधीच विरोध नव्हता.
मी तुम्हाला या गावचे लोक नेमकं काय म्हणाले, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा, मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून फक्त हा विषय दाखवलेला आहे. अनकट ग्राउंड रिपोर्ट कोळेवाडी गावातून मी तुम्हाला सर्व दाखवलेला आहे. कुठलाही व्हिडिओ काटछाट केला नाही, कोणाचा आवाज दाबलेला नाही, जसा आहे तसा व्हिडिओ. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी नऊ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, कोळेवाडी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.